वाडे येथील दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा अनोखा स्नेहमेळावा, पंचवीस वर्षापूर्वीच्या आठवणींना मिळाला उजाळा. भडगाव तालुक्यातील वाडे येथील माध्यमिक विद्यालयाच्या इयत्ता दहावीच्या एकोणीसशे नव्याण्णव या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा सात मे रोजी आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम वाडे येथून जवळच असलेल्या श्रीक्षेत्र ऋषिपांथा या देवस्थानावर गिरणा काठी निसर्गरम्य हिरवळीच्या वातावरणात उत्साहात संपन्न झाला. गेल्या पंचवीस वर्षांनंतर एकत्र आलेले माजी विद्यार्थी भूतकाळातील आठवणीत रमून गेलेले होते. या स्नेहमेळाव्याला गुरुजनांची उपस्थिती व पंचवीस वर्षानंतर आपल्या विद्यार्थ्यांना एकत्रित भेटण्याचा योग आल्याचे समाधान त्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जाणवत होते. सर्व माजी विद्यार्थी यांनी एकत्र येऊन आपल्या शालेय जीवनातल्या आठवणींना उजाळा दिला. जणू काही त्यांच्या त्या वेळेचा वर्गच आज अवतरला होता. आठवणी रंगल्याने वेळोवेळी हास्याचे फवारे उडाल्याचे दिसून आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाडे माध्यमिक विद्यालयाचे ज्येष्ठ वसे शिक्षक पी आर माळी हे होते. कार्यक्रमासाठी वाडे माध्यमिक विद्यालयाचे से शिक्षक Yuvraj Bhosale, N C Mali, S B More, Ashok Pardeshi, Nitin Patil, Wade प्राथमिक शाळेचे से शिक्षक गोविंद परदेशी आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विठ्ठल रुखमाई यांची मूर्ती भेट देऊन रुमाल, टोपी, गुलाबपुष्प देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. विद्यार्थिनींनी आपला परिचय देऊन गंमतीशीर आठवणी समोर मांडल्या. या कार्यक्रमात हास्याचे मोठे फवारे उडाल्याचे दिसून आले. स्नेहमेळाव्याला पंचेचाळीस विद्यार्थी उपस्थित होते. गुरुजनांसोबत माजी विद्यार्थ्यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. वाडे येथील माध्यमिक विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांसह गुरुजनांची जणू श्रीक्षेत्र ऋषिपांथा देवस्थानावर शाळाच भरली होती. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, भडगाव.